माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी. माझे बाप आणि आई, माझे बाप आणि आई, माझे विठ्ठल रखुमाई, माझे विठ्ठल रखुमाई. माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी. अशी सुंदर अभंग रचना करणाऱ्या संत एकनाथांच्या जीवनातील एक प्रसंग आज मी तुम्हाला सांगणार आहे. संत एकनाथांचा जन्म सन 1533 मध्ये पैठण येथे एका वारकरी संप्रदायात झाला. त्यांना लहानपणापासूनच अध्यात्माची व हरिकीर्तनाची फार आवड होती. एकदा पैठणची दिंडी काशीला निघाली होती. त्या दिंडीत संत एकनाथही होते. दिंडी काशीला पोचल्यावर काशीहून तीर्थ घेऊन दिंडी रामेश्वराला निघाली. पुढे दिंडी वाळवंटाजवळ आली. उन्हाळ्याचे दिवस होते. त्या वाळवंटात एक गाढव तहानेने तडफडत हातपाय झाडत होते. संत एकनाथांना त्या गाढवावर दया आली. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता आपल्या जवळचे तीर्थ त्या गाढवाला पाजवलं आणि ते गाढव पाणी पिऊन तृप्त झालं. हे सर्व पाहून दिंडीत चालणारे काही विद्वान एकनाथांना म्हणाले, अहो एकनाथ, हे तुम्ही काय केलं? काशीचं तीर्थ रामेश्वराला व्हायचं तर ते तुम्ही या गाढवाला पाजवलं, हे काही योग्य नव्हे. त्यावर संत एकनाथ म्हणाले, अहो, मला या गाढवातच माझा रामेश्वर दिसला आणि माझी ही यात्रा इथेच पूर्ण झाली. असे हे संत एकनाथ ज्यांना सर्वत्र भगवंताचे दर्शन व्हायचे. पुढे एकदा पैठणमधील काही विद्वानांनी संत एकनाथांना आव्हान दिले.
तुम्ही म्हणता तसं जर तुमचा भगवंत सर्वत्र आहे तर तुम्हाला ते सिद्ध करून दाखवावं लागेल. त्यासाठी तुम्हाला या दगडाच्या नंदीला गवत खाऊ घालून दाखवावं लागेल. जर या दगडाच्या नंदीने गवत खाल्लं तरच आम्ही हे मान्य करू की तुमचा भगवंत सर्वत्र आहे. संत एकनाथांनी विठ्ठलाला मनोमन प्रार्थना केली आणि श्रद्धापूर्वक ते गवत दगडाच्या नंदीच्या तोंडाला लावले. आणि काय आश्चर्य, तो दगडाचा नंदी ते गवत खाऊ लागला. हे सर्व पाहून त्या विद्वानांनी संत एकनाथांचे मोठेपण मान्य केले. अशा या महान संत श्रेष्ठ एकनाथांना माझा साष्टांग प्रणाम. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी.